हॅलो एव्हरीबडी, मी आहे ज्योत्स्ना. पुन्हा एकदा एका नव्या व्लॉगमध्ये तुम्हा सगळ्यांचं खूप खूप स्वागत आहे. मागच्या वेळी आपण पाहिलं की आम्ही Badlapur ला खूप दिवसांनी सगळेजण Visava vila इथे भेटलेलो आहोत.
आणि इकडे आहेत आंबे आणि इकडे मॅडम काढतात आंब्याचे फोटोज.
इथे सगळ्याजणी मस्तपैकी गप्पा मारत आहेत आणि मग आम्ही ठरवलं की आता एक गेम खेळायचा. प्रत्येकीने आपापल्या नवऱ्याला फोन लावून I love you म्हणायचं आणि काय रिप्लाय येतो ते पाहायचा. इथे सगळ्यात आधी स्वातीपासून सुरुवात झालेली आहे.
पहले एक डायलॉग बोलने के बाद बोल रहे किसका वाईफाई का कोड बताओ.
स्पीकरवर योगिताचा चेहऱ्याचा ब्लश बघ बाबा, पसीना पसीना झाली ती.
हॅलो कशाला पडेल ती?
हॅलो. हॅलो.
ए, जा जा राणी, जा.
हा, पोचले. ऐका ना, मी काय बोलते. I love you, I love you. कसला नाही, तुमची आठवण येते खूप. गेम चालू आहे गेम.
आता इथे हर्षदाची टर्न आहे आणि सगळ्यांचे एक्सप्रेशन बघा रिप्लाय आल्यावर. आता इथे मनीषा बोलते, तिचा नवरा बाहेर होता. सुमित्रा ही I love you बोलते का धमकी देते, तिच्या चेहऱ्यावरचे एक्सप्रेशन पाहून मला प्रश्न पडला आहे. इथे आहे स्वप्नाली. स्वप्नालीचे हजबंड हे कॅबमध्ये होते, त्याच्यामुळे त्यांनी रिप्लाय नाही दिला, पण त्यांनी नंतर मॅसेज केला आणि ती खूप खुश झाली. नंतर इथे आहे दीपिका. दीपिकाचा नवरासुद्धा कोणाच्या तरी गाडीवर बसला होता, त्याच्यामुळे त्यांनी पण रिप्लाय नाही दिला. इथे आहे विद्या आणि विद्याच्या नवऱ्याचा रिप्लाय आलेला आहे. हा गेम खेळताना मी प्रचंड हसलो, कारण प्रत्येकाचे येणारे वेगवेगळे रिप्लाय आणि त्यांचे एक्सप्रेशन फार भारी होते. सगळ्याजणी मजामस्ती करत होत्या आणि मी आजूबाजूला फेरफटका मारत होते की काय काय आहे इथे ते पाहत होते. अतिशय शांतता होती, कारण की शहरापासून बरंच लांब असलेलं हे ठिकाण आहे. साधारण Badlapur स्टेशनपासून 12 किलोमीटर अंतरावर आहे. बिलकुल गाड्यांचा आवाज नाही आणि इथे आम्ही व्हिडिओ, फोटोज असं आमचं सगळं सुरू होतं. नंतर दुसऱ्या दिवशी सकाळी ऊन असणार आहे आणि पाण्यामध्ये पाणीसुद्धा गरम होणार, त्याच्यामुळे आम्ही संध्याकाळी स्विमिंग पूलमध्ये गेलेलो आहोत आणि मस्तपैकी DJ लावून आम्ही त्या पाण्याचा आणि त्या स्विमिंग पूलच्या आजूबाजूच्या वातावरणाचा आस्वाद घेतलेला आहे. इथे गरबा डान्स केलेला आहे, स्विमिंग पूलमध्ये गरबा डान्स, की बायका कुठेही काहीही करू शकतात.
नंतर स्विमिंग पूलमधून बाहेर आल्यावर पुन्हा एकदा फ्रेश झालेलो आहोत, चेंज केलेलं आहे आणि बाहेर मस्तपैकी चंद्राच्या प्रकाशामध्ये आम्ही बसलेलो आहोत. DJ सुरू होता आणि जुनी गाणीसुद्धा त्यावर आम्ही वाजवली, आवडीची गाणी लावली होती आणि त्यासोबत आम्ही स्वतः गाणी म्हणतही होतो. आणि एक सुंदर संध्याकाळ आम्ही तिथे अनुभवली आणि मस्तपैकी DJच्या तालावर आम्ही तिथे मनसोक्त नाचलेलो आहोत. एक सुंदर निवांत संध्याकाळ आम्ही खूप दिवसांनी अनुभवली होती. गप्पा, मजा, मस्ती असा हा पूर्ण दिवस गेला होता आणि आम्ही वन डे स्टे केला होता. त्यानंतर रात्री आम्ही खूप साऱ्या रील बनवल्या की पिकनिक म्हटल्यावरती काही गाण्यांवर रील ही झालीच पाहिजे आणि रील बनवताना खरी मजा येते की किती वेळा रिटेक घ्यावा लागतो, कुणाचे एक्सप्रेशन कसे असतात, कोण चुकतं, हे फार मजेशीर होतं. आणि अशा खूप साऱ्या आठवणी मी या ब्लॉगमध्ये कॅप्चर केलेल्या आहेत आणि या आम्हाला फार आनंद देणार आहेत. जेव्हा पण आम्ही बघू तेव्हा फार हसणार आहोत. I hope तुम्हाला हा ब्लॉग आवडला असेल. पुन्हा भेटूया पुढच्या व्हिडिओ. तोपर्यंत ज्योत्स्नाचा नमस्कार.